बांगलादेशमध्ये हिंदूंवरील अत्याचाराच्या निषेधार्थ पुसद बंदला उत्स्फूर्त प्रतिसाद. पुसद शहर कडकडीत बंद. आपण पाहता दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे पुसद तालुका प्रतिनिधी सिद्धार्थ कदम यांनी दिलेल्या माहितीनुसार आज दिनांक सतरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी मूकमोर्चाचं आयोजन सकल हिंदू समाजातर्फे करण्यात आले होते. बांगलादेशमधील होत असलेल्या क्रूर अत्याचाराविरोधात संपूर्ण पुसद तालुका सकल हिंदू समाजातर्फे पुसद बंदला हाक दिली होती. आज दिनांक सतरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी हिंदू समाजातील प्रत्येक व्यक्तींनी आपली प्रतिष्ठाने बंद ठेवून मूकमोर्चामध्ये कमालीची उपस्थिती दाखवली. हा मूकमोर्चा कैलासवासी वसंतराव नाईक चौक, महात्मा ज्योतिबा फुले चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, सुभाष चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, महात्मा गांधी चौक मधून तहसील चौकामध्ये संपन्न झाला. या मोर्चामध्ये लाखोच्या संख्येने हिंदू बांधव होते.
सर्वांना नम्र विनंती आहे की आपल्या
हा मूक मोर्चा असल्या कारणाने कोणी घोषणा देणार नाही, याची सर्वांनी दक्षता घ्यायची आहे. आजूबाजूला उपस्थित सर्व बंधू भगिनींनी लगेच मोर्चामध्ये सहभागी व्हायचं आहे. मोर्चाची सुरुवात झालेली आहे.
या मोर्चातून दिसून येते की हिंदू जागृत आहे आणि स्वतःच्या धर्मावर जेव्हा आक्रमण होते, जेव्हा हिंदू जातीपातीत भेद होतो, संस्कार होतो, याचं सुद्धा दिसून येतो.
मूक मोर्चा काढण्यात आलेला आहे. कृपया लक्षात ठेवा, मूक मोर्चा आहे, कोणी घोषणा द्यायचं नाही. आणि एक चांगला संदेश डिस्ट्रिक्ट प्रशासनाकडे जायला पाहिजे, त्या दृष्टिकोनातून आपण हे प्रयत्न करत आहोत. तरी सर्वांनी पुन्हा सांगतो मी, हा मूक मोर्चा आहे, हे लक्षात ठेवा.
त्यांना नम्र विनंती आहे की आपण सर्वांना या मूक मोर्चामध्ये सहभागी झालेल्या सर्व हिंदू बांधवांना नम्र विनंती आहे की आपण अतिशय पद्धतीमध्ये मूक मोर्चा काढायचा आहे. कृपया मोर्चामध्ये चालताना कोणी आपसात संभाषण करू नये. बांगलादेशमध्ये आपले जे हिंदू बांधव आहेत त्यांच्यावर झालेल्या अत्याचाराचा निषेधार्थ हा मोर्चा आहे, हा उत्साहाचा मोर्चा नाही आहे. आपण या गोष्टीची जाणीव ठेवावी अशी सर्वांना नम्र विनंती आहे.
ते बिहारी मला म्हणते तुम्ही फोनच लावा ना, फोन लावला तर उचलत नाही ना आपल्याला, म्हणते तुम्ही फोन लावा. अरे शिवच खाते
कुछ याद उन्हें भी कर लो, जो लौट के घर ना आए, जो लौट के घर ना आए। ए मेरे वतन के लोग, जरा आँख में भर लो पानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी।
ग्रामीण भागातून
ए मेरे वतन के लोग।
ग्रामीण भागातून अनेक बंधू आपल्या इथे उपस्थित येणार राहणार आहेत, त्यामुळे एक पाच ते दहा मिनिटात हा मोर्चा इथून
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक Vidarbha Satyajit YouTube news channel व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे.
वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर पंच्याण्णव अकरा चव्वेचाळीस एकसष्ट अकरा.